बघा मावशी आमच्या बिचारी माझी मावशी बघा कशी झाली बघा, कशी झाली मावशी, मस्त होती.
हा हा दीपा जाईल ना? हा हा चालेल, करते मी फोन.
बघितलं ना आपल्या ब्लॉगमध्ये, पूजेला आलेलो मी तेव्हा बघितलं ना.
हा चालेल.
आता बघा मावशी पेशंट आहे म्हणून आमचं पेशंट बघा, दुसऱ्या दुसऱ्या पेशंटला बघायला आली बघा मावशीची मुलगी बघा बिचारी पेशंट जेवायला बसली आमचा.
नको ना माझी सोनी, नको.
हा, आकार आकार कर बघ, आकार आकार कर, आकार कर. ही बघा जुली, नवीन मेंबर आले बघा मावशीचा, नवीन पाहुणा आले बघा. जुली ये, माझी ओळख झाली बघा, माझी ओळख झाली बघा, माझी ओळख ना Julie. Julie.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
So hey guys, कसे आहात तुम्ही? I hope ते मजेत असणार. आता तुम्ही बघू शकता मी ब्लॉग कुठे स्टार्ट केला आहे, डायरेक्ट गाडीमध्ये आणि डायरेक्ट सलोनी आले बघा.
हाय.
सांग कुठे चाललो सलोनी आपण?
गोटोलीला मावशीला बघायला.
बघा आम्ही चाललो मावशीला बघायला आणि मावशीच्या मुलीला पण बघायला, म्हणजेच आमच्या दीपूला बघायला. दोन पेशंट आहेत तिथे <laughs> गोटवलीला. तर माझ्याबरोबर सलोनी पण आले बघायला आणि आता आम्हाला दोघांना ओ सोडायला येतात बघा. आणि आता आम्ही आहोत सिग्नलवरती आमच्याच कोपरखैरण्याच्या. तर चला आता भेटूया मावशीच्या, पहिला बघूया दीपूच्या जवळ जायचा का फशी मावशी जवळ. तर आपण जिकडे जाऊ तिथे तुम्हाला भेटू. चला जाऊया. चला हे बघा आम्ही पोहोचलो. तुम्ही येता ना? हे बघा ओ आले, ओ जाणार होते पण आले.
पाच मिनिटात येतो मी.
पाच मिनिटं संपतील जातील आणि मावशीला खाऊ इथे बघा सलोनी
मावशीला बघून जातो. मावशीला बघून जातो.
<laughs> मावशी बाबू त्याला पेशंट, आमची पेशंट, पहिला पेशंट, पहिला पेशंट पोहोचली बघा मावशीच्या इथे. मावशी आहे ही बघा आमची पेशंट.
हॅलो, मशीन बंद कर.
हा.
मावशीचं ऑपरेशन
मम्मीला सांग बंद कर.
पेशंट
पेशंट आहे असू दे, पेशंट आहे आमची मावशी. मावशीला बघायला आले बघा.
मावशीच्या मैत्रीण द्या बघ तिथं.
मावशीच्या मैत्रिणी बिचारा वाट बघतात.
हा, त्या बघ.
आमची मावशी पेशंट झाले, पेशंट <laughs> बिचारी बघा बघा एवढे बघा दगड खाल्ला बघा मावशीने.
मग काय आई ग बाई. बाबा पप्पाने बघलं ना तुमच्या भाऊनी.
हे बघा खाडीत जायची ना दगड जमा केल्यात बघा. एवढ्या मुतखड्याचं ऑपरेशन केलं बघा मावशीचा. कसं आमच्या मावशीचं ऑपरेशन केलं बिचारी मावशी कशी होती ना कशी झाली, कशी झाले बघा, बारीक झाले आता ऑपरेशन झाले तर.
काय ग? हा, कशी झाली आहे?
हे बघा मावशी आलो आम्ही.
काही नाही, आहे तशीच आहे, मस्त आहे.
मस्त आहे मावशी, मस्त आहे, टकाटक आहे.
टाका टाका.
राजेल बघा थांबा, राजवहिनी आतमध्ये गेले, येतील आता. दुसरा पेशंट बघायला जायचं आहे अजून एक, दुसरा एक पेशंट आहे.
नाही सोनाली आ
एक पेशंट गेला का दुसऱ्या पेशंट जायचं.
का नाही नाही.
दीपूला बघायला जायचं आमच्या थोड्या वेळाला. तर आता जरा बसू मावशी जवळ, मग तिथं जाऊ मावशीच्या इथं. हे बघा आमची वहिनी आली. वहिनी ऐकर, वहिनी ऐकर लवकर. पाणी घेऊन पळाली. अरे ब्लॉग आहे. ही पाणी घेऊन पळाली बघा माझी वहिनी. ये ना, ये लवकर. राज गायब झाला बघा. दादा ऐकर बघा, दादा आला आणि पेशंटला पेशंट बोलते बघा मावशी मला.
मग काय जाम विसरलेच नाही मग काय.
नाही सर, लहानची परीक्षा जास्त ना, आता जमत नाही. ट्युशन बिशन असतात दहावी. ये आता बस. दादा आले बघा आमचा. बघा आता आमचा घरी जायचा टाइम झाला आणि मावशी ऐकतच नाही बघा. वहिनी, मावशी, राज ये लवकर. राज इकडे ये. हे बघा राजाला. राज लवकर ये. बघा आमचा राज कधी पण येत नाही व्हिडिओ मध्ये आणि छोटा होता बरोबर यायचा आत्या आत्या. राजनी बघा मला पिझ्झा ऑर्डर केला. राज, राज ये लवकर. बघा पिझ्झा आणले मस्त आम्हाला खायला. बघा राजनी ऐकत नाही. वहिनी पिझ्झा ऑर्डर केला आणि पिझ्झा आणला. बघा राज कसा लपले, बघायचं आहे का? राज तुम्हाला बघा, राज मोठा झाले, कॉलेजात लाजते.
आज मी पाणी जेवून आले तो.
हा.
चला आता आम्ही खातो मस्त पिझ्झा, कारण आम्हाला मावशीवर जायचंय दीपूला बघायला.
हो चालेल.
ही बघा मावशी आमच्या बिचारी.
हा हा.
माझी मावशी बघा कशी झाली, बघा कशी झाली मावशी.
दीपाताईला ना? हा हा चालेल, करते मी फोन.
मस्त होती, बघितलं ना आपल्या ब्लॉग मध्ये, पूजेला आलेलो मी तेव्हा बघितले ना.
हा चालेल.
आता बघा मावशी पेशंट आहे म्हणून ती परत मस्त होला मावशी. उचल पिझ्झा
जे
घेते घे. हे बघा,
खा दोन्ही.
इथे बघा मस्त एकवीरा आहे आपली मावशीची एकवीरा आहे बघा. पहिल्यापासून आहे एकवीराईचा फोटो बघा आईचा मस्त.
आया दापाल्या पाया पडतात.
आमचा पेशंट बघा, दुसऱ्या दुसऱ्या पेशंटला बघायला आली बघा मावशीची मुलगी बघा बिचारी. पेशंट जेवायला बसले आमचा. हे बघा मस्त मेथीची भाजी खाते, भाकरी, मेथीची भाजी. अजून आया भडकलेली आहे माझ्यावर. आमच्या आया बघा टकाटक बघा आमची आया. मावशी आहे मावशी बघा आमची, बघा धावपली बघा मावशी बघा. हाय कर मावशी, हाय कर. हा बघा मावशी बिचार जेवायला बसले आणि धावते आता बघा आम्ही आलो होतो. चल मावशी तू जेव, चल जेव चल तू. नाही नाही तू चल. हिला बघा पहिल्यापासून सवय आहे अशी मावशीला. यो आमचा पेशंट लय आगाव झाले. नाक फोडू का तुझा?
पोट ऑलरेडी फुटलं.
रिपीट वापिस बोलो. ए क्या किधर है? बिचारला हसवत नाही झाले ऑपरेशन, नको उगाच मला शिव्या बिव्या घाले. हे बघा मावशी, अजिबात जाऊ नको, ये तू ये ऐका नाही मावशी नको, तू जाऊ तू जाऊ मावशी तू जाऊ. बघा मावशीने चेंज केला मस्त जरासं बघा देवर आणले. आणि जुली बघा, जुली ये जुली, हे बघा नयन मामाची सोनू मावशीची जुली. अंशू लावला असता, अंशू बघा झोपली बघा, दिसते का सरळ दिसते का जुली?
आयो, अरे दुसरं दे.
चल जेवायला, चल जेवायला, चल ये ये ये. ही बघा आली बघा वाचून ती मावशी. आणि मावशीने बघा आम्ही पेशंटला बघायला आले तर मावशीने एवढ्या भाज्या बनवल्यात आम्हाला बघा.
मेथीची भाजी, पनीरची भाजी, माठाची भाजी, वाटाण्याची भाजी, भाकरी आणि भात.
बघा पनीर, माटाची भाजी, वाटाण्याची भाजी, भाकरी आणि भात मस्त बघा. ही बघा मस्त भाजी केली मावशीने. बघा किती भाज्या केल्यात बघा. आणि ही बघा जुली, नवीन मेंबर आले बघा, मावशीचा नवीन पाहुणा आले बघा. जुली ये, माझी ओळख झाली बघा, माझी ओळख झाली बघा, माझी ओळख ना जुली. जुली ए जुली इथे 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 इथं.
बस बाय, तुला का ते पाहिजे बस घे.
हा नयन मामा आला, आमचा नयन मामा आला बघा. <laughs> ए, नयन हाय हाय.
आहे आहे घरा नाही.
तुझा नयन बघा किती मोठा झाला बघा नयन, लग्नाचा झाला लग्नाचा.
लग्नाचं झालं पोरगी बघा,
पोरगी बघू तुला, पोरगी बघू का? नको.
लगीन नाही करायचा.
बघा आमची आई आली, आया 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 जेवून झाली बघा मस्त. बघा ढेकर दिला.
हे सोनी ये जेव.
या तू
ए बस, हे तुला हुकम मला
सलोनी किती लाजते बघा.
इकडे नाही चालणार नाही.
जुली ही बघा, जा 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 जा
नको तुला जा तू. जा जा या नाही ये. दरवाजा लाव. जा जा तुले.
जा जुली जा.
तुला तिला तसं जा ना. तू तसं ये, तू ये जा. ये जा तू, जा तू.
ए सोनू ऐ कर.
काय कर?
हे बघा सोनूने आणले बघा मस्त जुली.
अरे
जुली तिच्याच मागे चालले बघा कशी बघा, ही बघा तिच्याच मागे फिरते. सोनूने बस चल बस चल.
ए सलोनी बस नाही बेटा.
चला आता मावशीने मस्त जेवण बनवलेच भाजी, तर थोडं थोडे खातो बघा आम्ही आता भाकरी आणि मस्त भाजी. आता आहे ना मी सलोनी ये बघ, हे बघा सलोनी, ते सोनू, सोनू आणि मावशी आम्ही मस्त आता जेवायला बसलो बघा. आणि केवढ्या भाज्या बघा आता मस्त.
खाऊन जेवला घेतला.
एवढीच घेतली का एक पेशंटच्या पहिला गेलेला तिथे पिझ्झा खाल्ला नाही झालं नाही. चला आता मस्त जेवतो आम्ही, जेवण घेतो आणि तुम्हाला भेटतो बघा. चला जेवल्यावर भेटू. ही बघा इथे मस्त मावशी आणि आया, मामाच्या आया बघा. आता मामाच्या इकडेच राहील आणि आम्ही निघतो घरी जायला. तर बघा मावशी तुला कसं वाटलं मी आलो एवढ्या दिवसातून?
छान वाटलं.
बघा मावशीची किती वर्षातून आले ना मावशी, छोटे होतं केवढे होतं मावशी, वाजता होतं मस्त मजा यायची पहिला,
बरंच किती वर्षात आलेत ना. आता लग्न झाले ना, पोरा झाला ते यायला भेटत नाही, संसारात पडले.
यायला भेटत नाही. आमच्या आया आले बघा कशी बघा आमची आया.
यावं नको बस माझा आई बस.
आया आया दे आशीर्वाद दे, आशीर्वाद दे.
जाऊया. आशीर्वाद देस तिला आशीर्वाद.
म्हातारी म्हातारी बस पोऱ्याची पोरं घे.
आता आमचं लगीन बघील, सोनूचं लगीन बघील. चला बाय करा, बाय बाय.
बाय.
चला आम्ही चाललो बघा, आता मी निघते घरी जायला, टाइम झाला आमचा थोडा पेपर आहे म्हणून. चला या टाटा कर.
टाटा आया.
हा आया बघ मस्त आहे ना बायाचा. मावशी कर बाय.
बाय.
हा मस्त. Bye Julie, bye bye bye. ये
बाय कर.
मावशी काय आणलं? मला मामाची भरवते एवढी. थांब, थांब, असं नको.
ए जे बाय चलो
बस.
या बघ खातात का खा तुम्ही का?
चला चाललं बघा. मावशीने एवढं खाऊ दिला बघा मला आल्या आल्या. पेशंटला बघायला आलं ना मावशी आमची सोय करते.
हो माझ्या आई, आता खावा तो
ही बघा आमचा पेशंट बघा.
नको ना माझी सोनी नको.
हा, आता आता का नको, आता का, आता का, आता का.
हात काय?
थांब मावशी, जाऊ दे. मावशी मावशी करतो मी दीपूची महिना दिली, आयाची दिली, मलाच नाही दिली.
नाही नाही नाही, काही नाही.
चला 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 चला
चला चला ये नाही.
चला. हे बघा आता आम्ही निघालो मावशी इथून बघा. आम्ही आता आलो मावशी इथून निघालो आणि अंशू आले गाडी घेऊन बघा. आता अंशू आले घ्यायला. चल चलो नाही बघा चल.
मला शाकीशी तुझ्या.
तर चला हे बघा आता आम्ही ना डायरेक्ट तिथून निघालो मावशी इथून आणि ब्लॉग डायरेक्ट कुठे स्टार्ट केला बघा परत आपल्या कोपरखैरण्याच्या आता नाक्यावर पोहोचू आम्ही. तर सलोनी आणि मी आणि हंशू आला बघा घ्यायला. हंशू बिचारा माझा हंशू बघा उद्या पेपर आहे त्याचा, बॅग बिग घालून चालले बिचारा बघा कसा. तर जसं घरी जायचं आता आम्हाला मस्त. आणि आम्हाला इथे यायला वाजले साडे अकरा वाजले सलोनी, साडे अकरा वाजले बघा आम्हाला रात्रीचे. तर चला आता सलोनी आणि मी ब्लॉग इथेच एंड करते. घरी जाऊन परत एंडच करायचं आहे, तर आताच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, म्हणजेच आमचे दोन पेशंट कसे वाटले तुम्हाला दोन पेशंट, ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा. सलोनी चल स्टार्ट. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
सबस्क्राईब करा.
आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय. हां बाय बाय.